नमस्कार मित्रांनो, ride with Kiran Marathi YouTube तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही माझ्या चांगल्याच व्हिडिओला साथ दिली आहे, असंच पुढे मला साथ द्या आणि कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, आज तुमच्याकडे मी घेऊन आलो आहे CB Shine 125ला सॅडल स्टे आणि टॉप बॉक्स रॅक बसवला आहे. मी ॲक्च्युली माझ्या पप्पांची गाडी आहे, तर त्यांना रिक्वायरमेंट होती, तर त्या हिशोबाने आम्ही त्यांना बसून घेतलं TDB accessories यांच्याकडून. तर सगळ्यात पहिला आम्ही त्यांना thank you म्हणू इच्छितो की त्यांनी एवढे चांगले आम्हाला सॅडल स्टे प्रोव्हाइड केले आणि टॉप बॉक्स रॅक प्रोव्हाइड केले, जी खूपच चांगली क्वालिटी आहे. तर मित्रांनो, आपण जास्त तुमचा वेळ न घेता आपण पटापट येऊया shine 125कडे येऊया मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही आहे 125 शाईन, ज्याला सॅडल स्टे आणि टॉप बॉक्स रॅक बसवला आहे आम्ही. ते खूपच अप्रतिम आणि खूपच सुंदर दिसतोय. तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे असा लुक येतोय आणि खूपच एकदम मस्त असं परफेक्शन वाटतंय. असं वाटत नाही की मी बल्की काहीतरी साईडला वगैरे काही लावून घेतलंय, असं एकदम लुक वाईज तर नाहीच. एक अशा बघू शकता की खूपच चांगलं असं सूट करतंय, की एकदम असं काही हे असं एक्स्ट्रा लावलं असं वाटत नाहीये. तर मित्रांनो, बघूया तुम्ही अशा काही प्रकारे हा सॅडल स्टे बनवला आहे. तर मित्रांनो, आपल्याला मग इकडे बघू, इकडे येऊ शकता, आम्ही सॅडल स्टेकडे येऊया आपण. तर इकडे बघू शकता स्टीलचे बोल्ट प्रोव्हाइड केले, ते खूपच चांगले आहेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा गंज आपल्या गाडीला लागणार नाही, याची त्यांनी खूपच चांगली काळजी घेतलेली आहे. तर हे खूपच बरं वाटलं मित्रांनो असं बघून की एवढी काळजी घेतली आमच्याकडे, त्याबद्दल धन्यवाद. तर बघू एकदा ह्या साईडला एक प्लेट दिलेली आहे, जी मेटलची प्लेट आहे, ती खूपच हेवी आहे मित्रांनो आणि खूपच चांगली आहे. तर या साईडला आपल्याला की टाकण्यासाठी जागा दिलेली आहे. तसंच आपण थोडं वरती आलो तर या इकडे जे आपले ग्रॅब हँडल असतात, तुम्हाला मी ओपन करून दाखवतो कीच्या हिशोबाने. तर ही की अशा प्रकारे इकडे जाते. तर आपण ह्याला सीटला ओपन केलं तर बघू शकतात इकडे जे ग्रॅब हँडल असतात त्याच्या तिकडे हे सेट केलेलं आहे, जे खूपच चांगली गोष्ट आहे. आणि वेल्डिंग वगैरे खूपच चांगल्या प्रकारे केली आहे आणि सगळे बोल्ट स्टीलचे तुम्हाला सांगितलं मी. तर आपण सीट लावून घेऊया.
आणि तसंच पाठी ही जर तुम्ही आला तर पिल्यांसाठी जे खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण की पिल्यांना हे जास्त वेळ पाठीमागे बसून राहतात, पण त्यांना जास्त त्रास होतो, कारण की कंटिन्यू बसणं एक 50-100 किलोमीटर कंटिन्यू बसणं हे काय खायचं काम नाही आहे. त्यासाठी मित्रांनो पिल्यांसाठी एक नरम कुशन प्रोव्हाइड केलेलं आहे, त्यांच्या बॅकला कुठल्याही प्रकारचा झटका ना बसावा त्याच्यामुळे, आणि खूपच चांगली गोष्ट आहे. आणि पाठीमागे टॉप रॅक पण दिलेली आहे, ती पण पूर्ण पूर्ण मेटलची आहे आणि खूपच चांगली आहे, बघू शकतात. आणि या साईडला तुम्हाला बंजी कॉर्ड वगैरे अटकू शकतात तुम्ही, किंवा बांधायला वगैरे चांगली जागा दिलेली आहे. आणि तसंच इकडे बॅकरेस्ट जो आहे त्याच्या इकडे बोल्ट प्रोव्हाइड केलेले आहेत, ते पण स्टीलचे आहेत, पण तुम्ही बघू शकता की उलटे बोल्ट दिलेले आहेत. तर ह्याचं कारण हे आहे, तर मला पण नव्हतं माहिती मित्रांनो, मी फॅब्रिकेशनला विचारलं आणि ज्यांच्याकडून मी बाय केलं त्यांना विचारलं, तर त्यांनी सांगितलं की इकडे जर याच्यावर जास्त लोड आला तर वजनाने हे खालती जाऊ शकतं आणि हे जे बोल्ट आहे हे काऊला लागून काऊल डॅमेज होऊ शकतं. तर एवढी त्यांनी चांगली काळजी घेतली आहे, हे बघून खूपच बरं वाटलं. प्लस पाठीमागे इकडे बघू शकता कुशनिंगच्या इकडे पाठीमागे पण मेटलची प्लेट दिलेली आहे, ती खूपच दिसायला सुंदर दिसते आणि खूपच नरम कुशन दिलेलं आहे. इकडे बघू शकता मेटलची प्लेट दिली आहे आणि खूपच चांगल्या प्रकारे यांनी रिबिट्स मारलेले आहेत, जे खूपच दिसायला सुंदर दिसतं. आणि या साईडला पण सेम मित्रांनो, दोन्ही साईडला पण सेम दिलेले आहेत. तर मित्रांनो खूपच असे चांगला असा सॅडल बनवला आहे आणि खूपच अप्रतिम दिसतोय हा, दिसण्यामध्ये तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो मी TD back accessory thank you सांगू इच्छितो की त्यांना एवढे चांगले आम्हाला सॅडल स्टे प्रोव्हाइड केले, तर त्याच्यासाठी धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला पण हे सॅडल स्टे पाहिजे असतील तर तुम्ही पण त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. खालती इंस्टाग्राम त्यांची ID दिलेली आहे, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तुम्ही तिकडनं त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि बघूया तुम्हाला कुठल्या टाईपचे सॅडल स्टे वगैरे पाहिजेत. तर मित्रांनो तुमची गाडी कुठली आहे नक्कीच कमेंट करा. आणि जर तुम्हाला असे सॅडल स्टे बनवायचे असतील 125 CB शाईनसाठी किंवा युनिकॉर्नसाठी, तर युनिकॉर्नसाठी पण त्यांच्याकडे सॅडल स्टे आहेत, ते त्याची पण व्हिडिओ मी तुम्हाला लवकरात लवकरच दाखवणार आहे या व्हिडिओच्या नंतर, की युनिकॉर्नला पण सॅडल स्टे वगैरे मी लावलेले आहात. तर मित्रांनो ह्याचे अजूनही व्हिडिओ येणार आहेत. तर मित्रांनो क्रॅश गार्डचा पण व्हिडिओ येणार आहे CB shine 125चा. तर मित्रांनो आतापर्यंत तुम्ही सगळे असे मोठ्या मोठ्या बाईकसाठी बघितले आहे कसे सॅडल स्टे वगैरे येतात, पण तुम्हाला मित्रांनो सांगू इच्छितो की आपल्या छोट्या बाईकसाठी पण असे सॅडल स्टे आपण बनवू शकतो, कस्टमाइज करून बनवू शकतो. हालाकी थोडंफार खालतीवरती होतं खर्च, पण एवढी काही मोठी गोष्ट नाही मित्रांनो. जर तुम्ही एक चांगली बाईक घेता तर तुम्ही हे सगळं करायला काही नाही. आणि आपल्या मराठी माणसांना, तुमच्या मित्रांना जास्त जास्त सांगा, त्यांना पण सांगा, ज्यांना नाही माहिती त्यांना पण सांगा, ज्यांना माहिती त्यांना पण सांगा, जेणेकरून त्यांना पण कळेल की मोठ्या बाईकसाठीच नाही तर आपल्या छोट्याशा बाईकसाठी पण आपण सॅडल स्टे, टॉप रॅक्स आणि स्क्रॅच गार्ड बनवू शकतो. तर मित्रांनो हे असं विचार नका करू की माझी गाडी छोटी आहे मोठी आहे तर ह्याच्यावर नाही बनणार, असं काही नाही मित्रांनो. ही आहे shine 125, तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे. तशीच युनिकॉर्नची पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे सेम वन याच्यावरती. अशाच खूप सारे व्हिडिओ येतील या चॅनलवरती, तर ह्यासाठी नक्कीच बेल आयकॉन क्लिक करा आणि अशाच माझ्या व्हिडिओला बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो असेच व्हिडिओ माझ्या चॅनलवरती येणार आहेत, नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत मिळून राहा मित्रांनो एक फॅमिलीसारखे. तर मित्रांनो चला एवढं सांगून तुम्हाला मी माझा व्हिडिओ इथेच संपवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि जर तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर बघितल्यावर धन्यवाद मित्रांनो.